जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तळमजल्यावर सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाचे उद्घाटन काल जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉ. संदीप माने, प्र. उपजिल्हाधिकारी सचिन चौधरी, तहसीलदार महसूल रेवण लंबे, तहसीलदार उमेश पाटील, प्रदीप कुडाळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. गंगाधर परगे व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्यात यावेत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यानुसार या कक्षाचे काल 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून पालकमंत्री, मंत्री, राज्यमंत्री यांच्या हस्ते संपूर्ण राज्यात उद्घाटन करण्यात आले. या कक्षाचे प्रमुख म्हणून रामेश्वर नाईक हे जबाबदारी सांभाळीत आहे. राज्यातील गरजू रुग्णांना उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत पुरवली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता कक्ष सुरू करण्यासंदर्भात 22 फेब्रुवारी रोजी शासन निर्णय काढण्यात आला. धर्मादाय रुग्णालय कक्षाची 23 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली होती. या बैठकीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता कक्ष पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याबाबत निर्देश दिले होते. वैद्यकीय उपचारासाठी मदत मिळावी याकरिता गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाकडे मोठ्या प्रमाणात अर्ज करत असतात. अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी ते मंत्रालयात वारंवार येतात. रुग्ण व नातेवाईकांना होणारा त्रास लक्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टी रुग्ण व नातेवाईकांची परवड थांबवण्याच्या उद्दिष्टातून हा कक्ष स्थापन करण्यात आला आहे.